नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 25 जानेवारी 2025 पासून परभणी महानगरपालिकेच्या समोर रस्ता मोकळा करून देण्यासाठी आमरण उपोषण. गणेश नगर पोस्ट कॉलनी येथील सर्वे नंबर 134 मधील रस्ते व परिसरातील सर्व अतिक्रमण काढण्याबाबत सय्यद चांद सय्यद अजीज, गणेश नगर परभणी यांनी आपल्या परिवारासोबत मनपा आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. गणेश नगर पोस्ट कॉलनी येथील सर्वे नंबर 134 मधील पोस्ट सोसायटीचे वाटप केलेले 30 बाय 60चे प्लॉट असताना सर्व कर्मचारी यांनी मागील व बाजूचे असलेले 20 फुटाचे रस्ते सामूहिक अतिक्रमण केले आहे. या संदर्भात जुलै 2023पासून आतापर्यंत सहा अर्ज केले आहेत व घरपट्टी पुराव्यासहित दाखल केली आहे. समशुनिसा बेगम यांचे मालमत्ता क्रमांक 307 असून यांनी तर चक्क घराच्या दोन्ही बाजूस असलेले दाबदपटी करून व विनापरवाना अनधिकृत कब्जा केला आहे व बांधकामसुद्धा केले आहे. तात्काळ विचार करून मला उपोषणापासून प्रवृत्त करावे, अन्यथा उपोषणला बसत असल्याचाही अर्ज दिनांक 25/1/2025 रोजी महानगरपालिका यांना दिला आहे. सय्यद चांद सय्यद अजीज, गणेशनगर परभणी यांनी आपल्या परिवारासहित उपोषण सुरू केले आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
माझं नाव सय्यद चांद सय्यद अजीज आहे आणि मी उपोषणाला याच्यासाठी बसलो. सर्वे नंबर 134मधील जे सार्वजनिक रस्ता आहे त्याच्यावरचं अतिक्रमण काढण्याकरिता मी वारंवार निवेदन दिले शासनाला. शासन त्याच्याकडं काय लक्ष देत नाही. आयुक्त साहेब असो, कलेक्टर साहेब असो की सहाय्यक आयुक्त कांबळे साहेब असो, यांच्याकडे वारंवार अर्ज देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. आणि जोपर्यंत तिथले सार्वजनिक रस्ता चालू करून देत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. मी माझं उपोषण आजपासून चालू केलेले आहे आणि ते चालूच राहणार आहे जोपर्यंत उठणार नाही, सार्वजनिक रस्त्यावरचं अतिक्रमण हटणार नाही. सर्वे नंबर 134मधील सर्व रस्ते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.